काय अ, लोकांना सांगसाल?
हे बघा, सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता श्रद्धेय बाळासाहेब उर्फ प्रकाशजी आंबेडकर साहेबांची हिंगोली येथे जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी मी हिंगोली विधानसभेतील जी काही आमचे कार्यकर्ते असतील, वंचित बहुजन आघाडीचे आमचे मतदार असतील वंचित बहुजन आघाडीचे, या सर्वांना मी आवाहन करतो की आपण दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेपर्यंत हिंगोली या ठिकाणी पोहोचावं. इथे आल्याच्यानंतर सुरुवातीला रॅलीचं आयोजन केलेलं आहे. रॅली ही शिवाजी चौक म्हणजे छत्रपती शिवरायांचा पुतळा येथून निघून पोस्ट ऑफिस मार्गे जव्हार रोड, जव्हार रोडहून गांधी चौक, गांधी चौकातून अण्णाभाऊ साठे पुतळा आणि अण्णाभाऊ साठे पुतळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, त्या ठिकाणाहून गांधी चौक, इंदिरा चौक ह्या ठिकाणी येऊन जाहीर सभा होणार आहे.
डॉक्टर त्या सभेसाठी किती लोक हजर राहतील, कसा अ, प्रतिसाद राहील?
हे बघा, आज जे मी बघतोय की श्रद्धेय बाळासाहेब उर्फ प्रकाशजी आंबेडकर साहेब यांना मानणारा जो बहुजन समाज आहे, फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बहुजनांची या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये संख्या आहे आणि जो काही वंचित घटक आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आहेत, तो सर्व समाज घटक श्रद्धेय बाळासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या सभेची आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि या दोन तीन दिवसामध्ये मला बरेचसे फोन आले, प्रचारादरम्यानसुद्धा लोकांनी चर्चा केली. जवळपास पन्नास हजार मतदार, पन्नास हजारच्या जवळपास जनता या ठिकाणी हजर राहील असं मला वाटते.
आमच्या व- आपल्या वंचितचे प्रमुख येत आहे, त्या प्रमुख तुमचे बाकी उमेदवार आणि बाकी तुमचे काही पदाधिकारी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत का?
का जेव्हा पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, त्यामुळं सर्वच पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते, सर्वच नेते या ठिकाणी उपस्थित राहतील, याच्यात काही शंका नाही.
तर हे होते प्रकाशजी थोरात यांनी सांगितलं की सतरा नोव्हेंबर रोजी हिंगोलीच्या गांधी चौकामध्ये भव्य अशी सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी जवळपास पन्नास हजार लोक उपस्थित राहतील आणि त्या सभेमध्ये दरम्यान प्रकाश आंबेडकर साहेब तिथं नेमकं काय बोलतील यांच्या सर्व जनतेचं लक्ष लागले. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस.